काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav Maternity Surgical Hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या Pranav Maternity Surgical Hospital, K B P College चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस.
सोलापूर जिल्ह्यातून दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या मराठा आरक्षण आंदोलनासाठी पंचवीस हजार गाड्या जाणार. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी तमाम महाराष्ट्रातील मराठा बांधवांनी या आंदोलनामध्ये मुंबईला येण्याचे आवाहन केले आहे. सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्यातून पंचवीस हजाराच्या आसपास दुचाकी, चारचाकी, मालवाहतुकीचे वाहने, ट्रॅक्टर, पाण्याचे टँकर व ॲम्ब्युलन्स घेऊन समाज बांधव मुंबईच्या दिशेने दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वार गुरुवार सकाळी दहा वाजता छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मुंबईच्या दिशेने निघणार आहेत, असे पत्रकार परिषदेत सकल मराठा समाजाच्या वतीने मांडण्यात आले.
एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे होणाऱ्या संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाकरता व त्यांना समर्थन व त्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी सोलापूर शहर व जिल्ह्यातून पंचवीस हजार वाहनांच्या ताफ्यासह आम्ही सत्तावीस अठ्ठावीस रोजी मुंबईच्या दिशेने निघत आहोत. त्याच्यामध्ये टू व्हीलर आहेत, फोर व्हीलर आहेत, माल वाहतुकीच्या गाड्या आहेत, ट्रॅक्टर आहेत, पाण्याचे टँकर आहेत, ॲम्ब्युलन्स आहे. अशा प्रकारे भक्कम तयारी आम्ही सोलापूर जिल्ह्यातून केली असून एक बुलंद नेतृत्व मराठा आरक्षणाच्या बेचाळीस त्रेचाळीस वर्षाच्या लढ्याला न्याय द्यायच्या मागणीवर ठाम असताना सरकार ज्या प्रकारे आमची हेळसांड करतंय, शासन दरबारी संविधानातले अठ्ठावन्न लाख नोंदी सापडलेत. Hyderabad gazette, Mumbai gazette, Satara gazette लावतो म्हणून यांनी नादी लावलेलं आहे. शिंदे समितीसारखी समिती स्थापन करून माजी न्यायमूर्तीला त्याच्यावर बसवलंय, पण तरी समाजाला न्याय न देण्याची भूमिका शासनाची आहे. त्याला वाचा फोडण्यासाठी व समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी उद्याच्या एकोणतीस तारखेला पूर्ण ताकदीने सोलापूर शहर व जिल्ह्यातून आम्ही सकल समाज समाज मराठा बांधव सामील होणार असून मराठा बांधवांना आवाहन करतोय की असं इमानदारीचे नेतृत्व वर्षानुवर्षे समाजानं ज्या राजकारणावर प्रेम केलं, त्यांना मोठं केलं, त्या सगळ्यांनी आज आंदोलनावर पाठ फिरवले असून संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील ज्या ताकदीनं मैदानात उतरले त्या ताकदीनं समाजाने त्यांच्या पाठीशी उभं राहावं असं सर्व जिल्ह्यातून सर्व समाज बांधवांना आवाहन करतोय. जय जिजाऊ, जय शिवराय.